चालू करू सेंट ऑफ इंडियन ट्रेड युनियन कामगार संघटनेमार्फत सी आय डीच्या नेतृत्वाखाली आज आम्ही महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर आय टी आय गव्हर्नर नांदेड ना येथे निदर्शने आंदोलन करीत आहोत आज महामानव नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे आणि त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हा परिषदेवर जी आय टी संघटनेच्या आउटसोर्सिंग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या मागण्या घेऊन निदर्शने आंदोलन करण्याचं नियोजन केलं होतं तसं पत्र आम्ही मान्य जिल्हाधिकारी मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड आणि मान्य पूर्ण नांदेड़ मान्य दिलं होतं परंतु काल बावीस तारखेला मान्य जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांनी एक आदेशांना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून गांधी पुतळ्यापर्यंत कुठलेही आंदोलन आत्मज्ञाने निदर्शने धरणे करता येणार नाही आदेशामध्ये स्पष्ट त्यांनी उल्लेखित केलं असल्यामुळे आंदोलन आम्ही स्थगित करून आज आम्ही महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून इथं निदर्शनं केलेले आहे आणि आमची प्रामुख्यानं मागणी आहे मग ते आपला दवाखाना असो किंवा इतर आउटसोर्सिंगच्या माध्यमातून आरोग्य विभागामध्ये काम करणारे कामगार आहेत त्यामध्ये तंत्रज्ञ आहेत औषध निर्माण शास्त्र औषध निर्माण अधिकारी आहेत त्यामध्ये परिचर आहेत या सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या एजन्सीमार्फत दे काम करणाऱ्या कामगारांचं आठ ते नऊ महिन्यापासून मानधन स्थगित आहे पगार स्थगित आहे त्यांना त्यांचा पगार तात्काळ देण्यात यावा ही एक मागणी आहे तसेच बोराडीसारख्या किंवा ए पीसारख्या ज्या सलिशन कंपन्या आहेत एजन्सी आहेत त्यांचं टेंडर संपलेलं आहे आणि टेंडर संपल्यामुळं अनेक आमच्या कामगारांचा पगार हा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभाग विभागामार्फत होत आहे यापुढे देखील सर्व आमच्या मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार जे आहे ते आरोग्य अभियानामार्फतच व्हावा अशी आमची मागणी आहे आणि प्रामुख्याने आमची मागणी जर मागणी मागणी मा... मा... जर मान्य जर झाली नाही तर आमचा हा पहिला लढा जिल्हा परिषदेच्या सी ओ कॅबिनवर असेल सी ओ मॅडम यांना आम्ही हे सर्व निदर्शनास आज आणून देणार आहोत आणि आठ पंधरा दिवसामध्ये आमच्या या मागण्याच्या अनुषंगाने मानदंड मिळालं नाही किंवा आमच्या कर्मचाऱ्यांवर कुणी जाचं काठी राहून अन्याय जर करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शिव कार्यालयाला शिवच्या कक्षाला घेराव घालणार आहोत आणि आमचे सी आय टीचे आमदार कॉम्रेड विनोद तिपोले यांच्यामार्फत हे सर्व प्रश्न आम्ही मंत्रालयामध्ये मांडणार आहोत गरज पडली तर केंद्रामध्ये मार्क्सवादी काँग्रेस पक्षाचे जे आमचे खासदार आहेत त्यांच्यामार्फत देखील हा प्रश्न आम्ही केंद्रामध्ये मांडणार आहोत आणि या मा आउटसोर्सिंगमध्ये आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी काम करणाऱ्या कामगारांचे प्रश्न सुटले जर नाही तर पुढील पंधरा दिवसामध्ये तीव्र आंदोलन नांदेड जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिसवर आम्ही करणार आहोत धन्यवाद इनकला जिंदाबाद जय भीम लालस